राधा किचनमध्ये जेवण बनवत होती. सगळा स्वयंपाक करून झाल्यानंतर राधाने गरमागरम चपाती बनवायला सुरुवात केली. बाहेर हॉलमध्ये बसलेल्या नंदेला आणि तिच्या नवऱ्याला ती गरम गरम चपाती वाढत होती आणि तिची चौदा वर्षाची मुलगी नेहा पण तिला या कामात मदत करत होती. तिची सासू मुलीच्या आणि जावयाच्या बाजूला बसून आग्रहाने त्यांना जेवायला वाढत होती आणि अधूनमधून तिची घरावर असलेली वचक सगळ्यांना दाखवत होती. जोपर्यंत एक दोन वेळा सुनेला टोचून बोलत नाही तोपर्यंत लोकांना कसं कळणार की घरात सासूची सत्ता आहे. या घरात सगळेजण सासूचे ऐकतात. जेवण वाढण्यात काहीच कमी नव्हती, तरी पण अधूनमधून त्या सुनेला टोचून बोलत होत्या. एवढा वेळ तर सुनेला सांगत होत्या, पण आता तर त्यांनी त्यांच्या नातीला नेहाला आवाज दिला आणि म्हणाल्या, अगं ए पोरी, जरा पनीरची भाजी घेऊन ये. तुझ्या आत्याला आणि काकांना वाढायची आहे. खूप भाजी बनवली आहे पाहुण्यांना. ती काय तुझ्या आईसाठी वाचवून ठेवणार आहेस का? एवढं थोडं थोडं का वाढत आहेस? हे ऐकून नेहाला खूप राग आला. किचनमध्ये वाटीत भाजी वाढत बडबडत ती म्हणाली, ही आजी तर ना काही पण बोलायला लागते. बोलताना जरा पण विचार करत नाही की कुणाच्या समोर बोलत आहे आणि काय बोलत आहे. कधीतरी उलट उत्तर नक्की देणार मी. राधाने नेहाला बडबडताना ऐकलं आणि गप्प बसायला सांगितलं. नेहा काही न बोलता वाटीत भाजी घेऊन गेली आणि आत्याच्या ताटात वाटी ओतून किचनमध्ये आली. हे बघून तिची आजी चिडली आणि म्हणाली, या पोरीला तर अजिबात वळण नाही की जेवण कसं वाढतात. हिची आई पण दिवसभर नुसती चरत असते. असं नाही की आकलेच्या चार गोष्टी मुलीला समजावून सांगाव्यात. एक तर पोरगी जन्माला घातली आहे, ती पण अशी कामचुकार. इकडे राधा पण नेहाला जराशी ओरडली आणि म्हणाली, का कारण नसताना ऐकायला लावत आहेस मला? जरा गप्प बस. भाजी अशी वाढतात का? जाऊन अभ्यास करत बस, मी स्वतः जेवण वाढते. आईचं बोलणं ऐकून नेहा म्हणाली, हो तू पण मलाच ओरड, पण आजीला काही बोलू नकोस. असं म्हणत नेहा पाय आपटत खोलीतून निघून गेली आणि राधा सगळ्यांना जेवण वाढायला लागली. राधा गरम गरम चपाती घेऊन बाहेर आली तर तिची नणंद सारिका म्हणाली, वहिनी तू तर नेहाला अजिबातच वळण लावलं नाहीस, डोक्यावर बसून ठेवले आहेस. तिला कुणाशी कसं बोलायचं हे पण कळत नाही. ही तर माझी आई आहे म्हणून एवढं सगळं सहन करत आहे. जर माझ्या सासूसारखी सासू असती ना, मग समजलं असतं तुला. सारिकाचं बोलणं ऐकून जेवता जेवता तिचा नवरा मध्येच थांबला. सारिकाने तिच्या नवऱ्याकडे डोळे मोठे करून बघितले. तसा तिचा नवरा गपगुमान खाली मान घालून जेवायला लागला. हे बघून राधाच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि ती मनातल्या मनात विचार करायला लागली की कोण कुणाला संस्काराची भाषा शिकवत आहे काहीच समजत नाही. असा विचार करत ती तिच्या कामाला लागली. नंदेचं आणि तिच्या नवऱ्याचं जेवण झालंच होतं. तेवढ्यात तिचा दीर आणि जाऊ महेश आणि सुजाता कामावरून घरी आली.
आल्या आल्या नंदेशी गप्पा मारत बाहेरच बसली. महेश म्हणाला, आई आज तर खूप जोरात भूक लागली आहे, लवकरात लवकर जेवण वाढायला सांग. त्याची आई म्हणाली, मग उपाशी कशाला बसला आहेस, जेवण तयार आहे, थांब आता मोठ्या सोनबाईला सांगून जेवण वाढायला सांगते. असं म्हणत सासूबाईंनी राधाला आवाज दिला आणि म्हणाल्या, मला महेशला आणि सुजाताला जेवण वाढ. सुजाता म्हणाली, सुमित कुठे आहे, अजून आला नाही का क्लासवरून? त्याला अगोदर घेऊन येते. असं म्हणत सुजाता तिच्या दहा वर्षाच्या मुलाला शोधत म्हणाली. तिची सासू म्हणाली, अगं सोनबाई तू कुठे जात आहेस? नेहाला सांग, ती घेऊन येईलच. आणि तशीही ती कार्टी काही कामाची नाही, कामचुकार आहे. असं म्हणत त्यांनी नेहाला आवाज दिला आणि म्हणाल्या, जाऊन सुमितला घेऊन ये. तेवढ्यात राधा तिघांना जेवायला घेऊन बाहेर आली आणि नेहा सुमितला आणण्यासाठी त्याच्या क्लासमध्ये गेली. थोड्या वेळाने नेहा त्याला घेऊन घरी आली. सुमित घरी आल्या आल्या आजीने त्याला जेवायला बाजूला बसवून घेतलं आणि नेहाला म्हणाली, त्याची बॅग त्याच्या खोलीत ठेवून ये. बॅग ठेवून नेहा सरळ किचनमध्ये गेली आणि तिच्या आईला राधाला म्हणाली, आई मला पण खूप जोरात भूक लागली आहे, मला पण जेवायला वाढ. हो गं नेहा, फक्त पाच मिनिट तू इथेच बस, मी तुला पण ताट वाढते. असं म्हणत तिने नेहाला तिथे जेवायला वाढलं. तिला माहीत होतं की जर नेहाला बाहेर जेवायला बसवलं तर सगळे जेवताना तिला सारखे सारखे उठवतील, जे राधाला अजिबात आवडत नव्हतं. राधाच्या सासूला दोन मुले, सागर आणि महेश. सागरची बायको राधा आणि मुलगी नेहा, तर महेशची बायको सुजाता आणि मुलगा सुमित आणि मुलगी सारिका. तिचं लग्न दोन वर्षापूर्वीच झालं होतं. सागर दुसऱ्या शहरात कामाला होता आणि महिन्यातून एकदा घरी सुट्टीला येत असत. राधाच्या सासूने कधीच तिला नवऱ्यासोबत जाऊन दिलं नाही. प्रत्येक वेळी काही ना काही कारणाने त्यांना जवळच ठेवून घेतलं. पहिले हे कारण होतं की मी एकटी हे घर कसं काय सांभाळणार, पण मग महेशच्या लग्नानंतर पण तीच परिस्थिती होती. सागरने पण प्रत्येक वेळी राधाला आणि नेहाला त्याच्यासोबत घेऊन जाण्यासाठी विचारलं होतं, पण त्याची आई त्या दोघींना त्याच्यासोबत पाठवायला तयारच नव्हती. प्रत्येक वेळी काहीतरी कारण काढून भांडत असायची आणि मग राधाला इथेच राहायला लागायचं. प्रत्येक वेळी थांबवून घ्यायच्या आणि टोमणे राधाला आणि नेहाला ऐकायला लागायचे. त्या तर रोज राधाला मुलीला जन्म दिला म्हणून ऐकवत असायच्या, पण हे विसरल्या होत्या की त्या स्वतः पण एका मुलीच्या आई आहेत. आता नेहा मोठी होत होती आणि तिला सगळं बोललेलं समजत होतं, त्यामुळे ती आजीच्या चुकीच्या बोलण्याचा विरोध करत होती. आजी आणि नातीमध्ये छत्तीसचा आकडा होता.
राधाला मुलगी होती, त्यामुळे त्यांचा जास्त जीव त्यांच्या धाकट्या सुनेवर होता, कारण तिने वंशाला वारस दिला होता. त्यामुळे सुजाता अगदी महाराणीसारखी आयुष्य जगत होती, कारण सासूची तिला साथ होती. ती घरातल्या कुठल्याही कामाला हात लावत नसत. उलट सगळं तिला हवं तसं तयार मिळत असत. उलट सुमितच्या जन्मानंतर तिने महेशच्या ऑफिसला जॉईन केलं होतं. ती पण नोकरी करत होती. सकाळी नवरा बायको नऊ वाजता घरातून बाहेर जायचे, ते संध्याकाळी सात वाजता घरी यायचे. त्यामुळे त्यांच्या माघारी घराला, नेहाला, सासूला आणि सुमितला राधाला सांभाळायला लागत असायचं. सगळे लोक जेवण करत होते आणि राधा त्यांना जेवण वाढत होती. दोन तीन वेळा भाजी घेऊन सुद्धा सुजाताने परत भाजी मागितली. आत कढईत राधापुरतीच भाजी उरली होती, पण सासूबाई गोंधळ घालतील म्हणून राधाने ती पण आणून बाहेर सुजाताला दिली. तेवढ्यात सुमितने भाजी मागितली. मग राधा म्हणाली, भाजी संपली आहे. तिचं बोलणं ऐकून सुजाता म्हणाली, अहो ताई, आज तर खूप पनीर आणलं होतं, मग सगळं पनीर कुठं गेलं? तिचं बोलणं ऐकून राधा म्हणाली, सुजाता, जेवढं पनीर आणलं होतं त्याची भाजी बनवली आहे, आता काही शिल्लक उरलं नाही, त्याला मी तरी काय करू? सुनेचं बोलणं ऐकून सासूबाई स्वतः उठून किचनमध्ये गेल्या आणि तिथे नेहाला जेवताना बघून राधाला ओरडल्या, अरे वा, या कार्टीला द्यायला पनीरची भाजी आहे तुझ्याकडे, पण माझ्या नातवासाठी भाजी उरली नाही. असं म्हणत सासूबाईंनी नेहाच्या ताटातली पनीरची भाजी असलेली वाटी उचलली आणि तिला म्हणाल्या, तू चटणीसोबत चपाती खा, तुला काही गरज नाही पनीरच्या भाजीची, ही भाजी माझ्या नातवासाठी आहे. आजीला तिच्या ताटातून वाटी उचलताना बघून नेहा म्हणाली, पण आजी, मला पण पनीरची भाजी खूप आवडते, मला पण खायची आहे. सुमितने दोन वेळा तर घेतली आहे. नेहा असं म्हणतच होती तोपर्यंत तिच्या आजीने एक जोरात कानाखाली तिला वाजवले आणि म्हणाली, तू माझ्या नातवाच्या जेवणावर नजर लावून बसली आहेस होय? त्याचं जेवण काढत आहेस, त्यामुळेच माझा नातू एवढा बारीक व्हायला लागला आहे. जोरात कानाखाली मारल्यामुळे नेहा जोरात रडायला लागली आणि तिची आजी भाजीची वाटी घेऊन किचनमधून बाहेर आली. राधाला हे सगळं सहन झालं नाही. मग ती पण सासूच्या मागे मागे बाहेर आली आणि त्यांना म्हणाली, सासूबाई, तुम्ही हे काय करत आहात? जेवत असणाऱ्या नातीला तुम्ही कानाखाली मारली आणि तिच्या ताटातून भाजीची वाटी उचलून आणली. सुनेचं बोलणं ऐकून सासू म्हणाली, अरे वा, खूपच तोंड चालायला लागलं आहे वाटतं. अगं मुलीची आई आहेस, गप्प बसून राहा, तुझी लायकी नाही तोंड उघडायची. सासू स्वतःच्याच तोऱ्यात बोलली. राधा म्हणाली, खूप झालं सासूबाई, आता अजून नाही, आता मी अजिबात सहन करणार नाही.
माझ्या मुलीच्या ताटात तुम्हाला पनीरची भाजी दिसली, पण त्या नातवाच्या आईने तीन तीन वेळा भाजी घेतली, मग ती तिच्या ताटातली भाजी स्वतःच्या मुलाला नाही देऊ शकली. प्रत्येक वेळी माझं आणि माझ्या मुलीचं जेवण तुम्हाला दिसत असतं आणि प्रत्येक वेळी मुलीची आई मुलीची आई बोलत असता. तुम्ही हे विसरू नका की तुम्ही पण एका मुलीची आई आहात आणि हे असं सारखं बोलणं तुम्हाला शोभा देत नाही. असं म्हणत राधाने नेहाला मिठी मारली. तिची सासू म्हणाली, खूप तोंड चालायला लागलं आहे, ते कसं बंद करायचं मला चांगलंच माहीत आहे. गपगुमान गरम चपात्या करून दे, सगळेजण जेवण करत आहेत. सासू राधाच्या समोर झुकायला तयारच नव्हती. कुणाला चपात्या? यांना बनवून घ्या तुमच्या धाकट्या सुनेकडून. आता तर एक चपाती पण बनवणार नाही मी तुमच्या सगळ्यांना. आता मी इथे अजिबात राहणार नाही. मी आणि माझी मुलगी माझ्या नवऱ्याकडे राहायला जाणार आहे. असं म्हणत राधा तिच्या खोलीतून निघून गेली. तिकडे सासूबाई बडबड करत अंगणात आल्या आणि त्यांनी त्यांच्या मोठ्या मुलाला सागरला फोन करायला लागल्या. खूप स्वतःला शहाणी समजत आहे ना, तिची अक्कल जाग्यावर आणते. माझा मुलगा आहे तो आणि मी जे सांगेन तेच तो ऐकेल. असं म्हणत त्या सागरला फोन लावत होत्या. तेवढ्यात कोणीतरी दार वाजवलं. दार उघडलं तर समोर सागरला बघून सगळेच अवाक झाले. सगळ्यांची बोलतीच बंद झाली. त्याची आई घाबरतच सागरला म्हणाली, अरे सागर, तू कधी आलास? येणार असल्याचं कळवलं पण नाहीस. सागर म्हणाला, अगं मी तेव्हाच आलो जेव्हा तू माझ्या बायकोला आणि माझ्या मुलीला खाण्याबद्दल बोलत होतीस. त्याची आई त्याला उत्तर देत म्हणाली, अरे तुला माहीत नाही की ही मोठी सूनबाई आहे ना. असं म्हणतच होत्या की सागरने हात दाखवत त्यांना थांबवलं आणि म्हणाला, खूप झालं आई, आता तर मी माझ्या डोळ्याने बघितलं आहे. मग तू काय सांगत आहेस? तुझ्या धाकट्या मुलासोबत आणि सोन्यासोबत आनंदात राहा. मी माझ्या बायकोला आणि मुलीला माझ्यासोबत घेऊन जात आहे. माझ्या कमवण्याचा काय फायदा जर माझी बायको आणि मुलगी माझ्याच घरात अन्नासाठी तरसत असेल. महेश काही बोलणार त्या अगोदरच सागरने त्याला पण गप्प बसवलं आणि म्हणाला, जर तू एवढे दिवस काही बोलला नाहीस तर आत्ता पण गप्प बस. फक्त एकदा विचार कर की माझ्या नेहाच्या जागेवर जर सुमित असता तेव्हा तू काय केलं असतंस. हे ऐकून महेश काहीच बोलू शकला नाही. आणि त्याच दिवशी रात्री सागर त्याच्या बायकोला राधा आणि मुलीसोबत नेहासोबत तिथून निघून गेला. इकडे राधाची खरी किंमत सासूबाईंना आता कळायला लागली होती, कारण घरात रोजच कामावरून किचकिच व्हायला लागली होती. काही दिवस कामवाली लावली, पण तिचं काम सासूबाईंना आवडलं नाही. मग तिला कामावरून काढून टाकलं. शेवटी नाईलाजाने सुजाताला तिची नोकरी सोडून घरात बसावं लागलं. आता सारखं सारखं मुलीला आणि जावयाला जेवणाचं आमंत्रण दिलं जात नव्हतं आणि नाही धाकट्या सुनेला टोमणे ऐकवले जात होते.
कारण काही सुनावलं तर धाकटी सून उलट उत्तर देत होती. अंतर फक्त एवढंच होतं की यावेळी मोठ्या सुनेच्या जागेवर धाकटी सून होती.